Ahmednagar जागतिक जल दिनानिमित्त राष्ट्रीय समाज पक्ष यांच्या वतीनं जिल्ह्यामध्ये असलेली पाणी टंचाई आणि जनावरांसाठी चारा उपलब्ध व्हावा याकरता प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. यावेळी राष्ट्रीय समाज पक्षाचे प्रदेश सचिव रवींद्र कोठारी यांनी जिल्ह्यातील जनतेला पाणी वाचवण्याचं आवाहन केलं आहे.
नमस्कार, मी रवींद्र कोठारी, प्रदेश सचिव, राष्ट्रीय समाज पक्ष. आज जागतिक जलदिनाच्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि आज जागतिक जलदिनाच्या निमित्तानं आम्ही जिल्हाधिकारी कचेरी येथे राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने जिल्ह्यात असणारी पाणी टंचाई तसेच जनावरांसाठी चारा त्वरित उपलब्ध करण्यात यावा यासाठी आत्ताच निवे कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे. माझी आजच्या या जलदिनी अशी अपेक्षा आहे की माझ्या आजोबांनी विहिरीत पाणी पाहिले, माझ्या वडिलांनी नदीत पाणी पाहिलं, मी स्वतः नळाला पाणी पाहिले आणि मुलं आता बाटलीत पाणी पाहत आहेत. पण त्याच्या पुढच्या पिढीला पाणी कुठं असेल हे सांगता येत नाही. त्याच्याकरता सर्वच जनतेला, लोकांना माझं असं आव्हान आहे की पाणी वाचवा हा फार मोठा संदेश आहे आणि आपल्याला थेंबे थेंबे तळे साचे जसं म्हणतो तसं आपण आता पाणी वाचवलं पाहिजे. पाण्यात आता सध्याचं शांततेसाठी पाणी, कारण पाण्या वाचून सगळीकडे संघर्ष चालू आहे आणि प्रत्येकजण पाण्यासाठी भांडायला तयार आहे, एकमेकाचे खून करायला तयार आहे. त्यामुळं पाण्यासाठी पाण्या वाच पाण्यामुळं शांतता निर्माण करण्याकरता पाणी आपण वाचवलं पाहिजे आणि पाणी साठवलं पाहिजे. त्याच्याकरता भूजलाची पातळी वाढवण्यासाठी आणि पाण्याचा साठा व्यवस्थितपणे अगदी काटकसरीने वापर व्हावा. तसंच आता हे चिमण्या आहेत, पाखरं आहेत, यांनासुद्धा सगळं सर्वसामान्य जनतेने सुद्धा त्यांचे जीव वाचवण्यासाठी त्यांनासुद्धा आपल्या घरावर असेल, कुठेही आपल्या मोकळ्या जागेत असेल, पण पाणी पिण्यासाठी ठेवलं पाहिजे आणि ह्या जीवाचे प्राण वाचवण्याचं काम आपण केलं पाहिजे, पुण्य केलं पाहिजे असं मला वाटतं. एवढंच आजच्या ह्या जलदिनानिमित्तानं सांगतो.